ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय।
राजाधिरामचंद्र भगवान की जय। पवनसुत हनुमान की जय।
नमः पार्वती पते, हर
हर महादेव। हरि हो हरि अनंत हरि कथा अनंता, कहही सुनही बहु विधि सभी संता। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हरि हरि। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्ये नमः। श्री रामचंद्राय नमो नमः। उद्धरुनिया ते खेचरी, विजयी झाला कपी केसरी।
केसरिया।
येरी राहुनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे।
अनुवादे। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जे जे सुसवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवतारी जोजी. हे शब्द ब्रह्मासे तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्ण वपु निर्दोष मिरवितासे, आकार चरणी उगुल उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले की शब्द ब्रह्म कवळले, तेणे श्री गुरु कृपा नमिले आदिबीज. ओम नमो जी आदिपुरुषा दिगंबरा, जय जय भीमा तीर विहार, पांडुरंगा रुक्मिणी वरा, त्रिभुवन सुंदरा श्री विठ्ठला. असो अशा प्रकारे शांती ब्रह्मनात्राय भगवान पंढरीश परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन गुरुवर्य जनार्दन माऊलीच्या कृपाआशीर्वादाने गोड कथेचा विषय चालू आहे. तुम्ही महेशाच्या मूर्ती, दुबळा अर्चितसे भक्ती, बोल जरी गंगावती शोका राखी. महादेवासारखी सर्व मंडळी आहे. मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या पुण्य पावन भूमी.
रेंकापूर भव्य दिव्य लक्ष्मण शक्तीचा सोहळा. सगळे दळणातल्या खड्यासारखे मोजके माणसं आहेत. होय, सगळे सूचक वाचक एक एकाहून बळीरे. गोड कथेचा योग आहे. जशी भगवान परमात्मा बुद्धी देईल त्याप्रमाणे कथा सांगण्याचा योग आहे. उद्धरोनी ती खेचरी. बाई जन्मताच खेचरी नव्हती बरं. होय, बाई जन्मताच खेचरी होती का नव्हती? मळमूत्राच्या व्यतिरिक्त बाईचा देह होता. तुमचा आमचा देह नाशिवंत देह आहे तुमचा आमचा. बाईचा दिव्य देह होता, तरी बाई खेचरी झाली. तुम्हा आम्हाला विचार आहे गावबा महाराजाचा. दिव्य देह असून सुद्धा खेचरी होण्याची पाळी आली का? आली पाळी तर कर्म चुकले. कर्माला महत्व आहे असणार. कर्म चुकल्यावर दिव्य देहीच्या बाईला सुद्धा खेचरी होऊन आयुता आयुत वर्ष होजे तो पडून राहावं लागलं. तेव्हा साधूची भेट होते. साधूची भेट दुर्लभ आहे, सहसा होणं शक्य नाही. आयुता आयुत वर्ष बाईचं फेरा चुकलं, खेचरी बाई होती, साधूची भेट झाली, उदार झाला मारुतीरायाची उद्धरोनी ती खेचरी. मारुती विजयी झाले. विजयी झाल्यावर अतिशय मधुर स्वरामध्ये तुम्हा आम्हाला गावबा महाराजांनी सूचना दिली, साधू संघ बोलत असताना कसं बोललं पाहिजे. साधू संघ बोलता वेळी कसं बोलावं लागते? सात आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. येड्यासारखं साधू संघ बोलल्यास जमत नाही. म्हणून अतिशय मधुर स्वरामध्ये बाई मारुत्र्यांचं स्तवन असणारी करण्याचा प्रयत्न असणारी करू लागलेली आहे.
तुझिया उपकारा हनुमंता, कायम्या उतराई व्हाव्याता, काही विनवीत तत्वता, सावधानता परिसावे.
काय देऊ त्यासी हो उतराई ठेवी तू हा पायी. दोन चार वया लागेल आपल्याला सोर बरोबर यायला, का तर उन्हाळ्याच्या दिवसात थंड पाणी पिण्यात यायले, सातला एकदम सोडता यायला थोडा अवघड आले. मारुतीरायाच्या उपकारातून उत्तीर्णताच होता येणार नाही. माणसं आहेत, आता वेळ झाला, आधी 1.5 घंटा कथा लेट झाले. एक दोन वहीला टाइम घेऊन आपल्याला सुद्धा धावत्या वेगात पळायचे. आई बापाच्या उपकारातून उत्तीर्णता होता येत नाही. एवढे तुमचे आमच्यावर आई बापाचे उपकार आहेत, साधू संतांचे उपकार आहेत. तुकोबाराय सांगतात, काय देऊ त्याशी हो उतराई ठेवी तू हा पायी जीव थोडा. मारुतीराया तुझ्या उपकारातून उत्तीर्णताच होता येणार, एवढे उपकार आहेत.
हो, एवढे अतोनात उपकार आहेत मारुतरायाचे, साधू संतांचे, मायबापाचे. हो, काही काच्या सेवेतून उत्तीर्णता होता येते. हो, देवानं आम्हाला जन्म दिला म्हणून देवाच्या उपकारातून उत्तीर्णता होता येते, देवाचं भजन करून. अहो, साधूच्या उपकारातून उत्तीर्णता होता येणार नाही. आई वडिलांच्या सेवे, आई वडिलांना जे आमच्यावर उपकार केले, आम्हाला जन्म दिला, त्यांच्या सेवेतून उत्तीर्णता होता येणार नाही. म्हणून मारुतराया, तुमचे एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, त्या उपकारातून उत्तीर्णता होता येणार नाही. पण होता येणार नाही म्हणून गुणानं बसल्यानं जमणार नाही. हे शिकणं महत्वाचं आहे बरं. होय, आई वडिलांची सेवेतून उत्तीर्णता होता येणार नाही म्हणून सेवा कमी पडू द्यायची नाही. हो, मरेपर्यंत आई वडिलांची सेवा असणारी केली पाहिजे, करणं गरजेचं आहे. आणि हे कळण्याकरताच रामायण आहे. हो, कळलं पाहिजे. हो, मग काहीतरी उत्तीर्णता होण्याकरता केलं पाहिजे. माणसाच्या जन्माला आल्यावर ज्यानं आमच्यावर उपकार केले त्याच्यातून उत्तीर्णता होण्याकरता आम्ही कर्तव्य केलं पाहिजे. म्हणून बाई मारुतरायाच्या उपकारातून उत्तीर्णता होण्याकरता, हो, कर्तव्य काय करू? हो, उत्तीर्णता होण्याकरता प्रयत्न करण्याचा प्रयत्न, हो, बाईचा आहे.
हरी, तू आदट दाटुका वीर होसी, कळी काळा ते दृष्टी नाशिसी.
नाशिसिया.
त्याही वरी राम स्मरणीसी, अहर्निशी डुलता.
बाई म्हणजे मारुतराया, तुमचा अनुभव आला आम्हाला. अनुभव आले अंगात या जगा. हो, आम्हाला अनुभव, आम्हाला खात्री आहे. ज्याच्या मुखामध्ये भजन आहे तो आदट दाटुका जिथं गेला तिथं आपला शिक्का बजावायची तुमच्या ताकद आहे. हो, काही माणसाची एवढी नजर तेजस्वी पाहण्याबरोबर माणसाची ताकद परीक्षा, हा माणूस काय करू शकते सगळं ओळखू शकते. असं बाई म्हणजे मारुतराया, तुमच्यामध्ये अगाध शक्ती आहे. हो, तुम्ही महान पराक्रमी आहात. तुम्ही जिथं गेला तिथं. आणि हे ताकद कशाची आहे? हे ताकद चांगली बरं असणार. होय, आदट दाटुकी जिथं गेला तिथं आपल्या शिक्का बजावायची ताकद कशाची आहे? हे ताकद महत्वाचे आहे. आणि हे ताकद तुम्हा आम्हाला सुद्धा प्राप्त करता येते. होय. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताच्या भजनाची ताकद आहे. आवाज साथ देणार, बहुत प्रयत्न करू असणार. जिथं भजन आहे तिथं विघ्न बाधा करू शकत. ज्याच्यापाशी अखंड खंडेना जीवन राम कृष्ण नारायण. जिथं भजन चालू झाल्यावर माणसाला विघ्न बाधा करू शकत नाही. जिथं गेलं तिथं शिक्का मारायची ताकद निर्माण करायची ताकद असणारी भगवंताच्या भजनामध्ये आहे.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायसे बापुढे.
बापुढे.
आश्चर्य देखिले वाडे कोडे तुझ पुढे सांगेना.
मारुतीराय, आम्हाला माहित आहे, हो. जिथं रामनामांतात भगवंताचं भजन आहे तिथं विघ्न बापूड आहे. विघ्न बापूड आहे, विघ्न काही करू शकत नाही. कुठेही मोठं विघ्न येऊ दे, ज्याच्या मुखात भजन आहे, ज्याने इमानदारीनं भजन केल्यावर, होय, ज्याची खरी सेवा आणि भय काय ज्याची खरी सेवा आहे तिथं विह्याची गरज नाही. ज्याचं खरं इमानदारीनं भजन करा, तुम्ही उपाशी मरणार. अहो, आम्ही खोटं मोठं भजन करायला तर जगायला. होय, टाइम भेटलं तेव्हा भजन करायला तरी लोक आदर करायला. होय, आणि इमानदारीने भजन केल्यावर भेवच नाही असणार. हो. बाई म्हणली मारुतीराय, कितीही विघ्न येऊ द्या, विघ्नाच्या माथावर पाय देण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, आम्हाला माहित आहे, आम्हाला अनुभव आहे. पण एक नवल वाटायला, एक आश्चर्य वाटायला. आणि नवल कोणला ऐका वाटते मामा? होय, जुनं जुनं कोणला ऐका वाटणार, नवल ऐका वाटते. पण एक नवल आहे नवल. हो, त्या नवलाचं आश्चर्य वाटायला, नवल वाटलेलं आश्चर्य वाटलेलं प्रगटीकरण तुमच्या समोर कराव अशी माझी इच्छा आहे.
हरे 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 रामकृष्ण हरे. तू भावार्थी श्रीराम भक्त, नेनसी कपटाची माता, निष्कपट तू कपिनाथा, राम देखत सर्वत्र.
मारुती, तुमची वृत्ती कशी आहे, तुमचा भाव कसा आहे? भाव, मनातला भाव महत्वाचा आहे. भाव बळे आकळे एरवी ना कळे, कर्तव्य आवळे तैसा हरी. किंवा भाव असेल जरी खरोखर मनात, वसे पांडुरंग त्यांच्या. भावाला महत्व आहे असणार. भगवंताची भक्ती करीत असताना भावाला किंमत आहे असणार. भावानं देवाला आकळता येते, दंडेशाहीनं आकळता येत नाही. मुलाला काम सांगायचं तरी प्रेमानं सांगावं लागते, काम होते. मग भावार्थी भावार्थी भक्त पाहिजे तर नुसता भक्त काही कामाचा नाही, भावार्थी भक्त आहेस. म्हणून तुम्हाला भावार्थी भक्ताचं लक्षण सांगितलं. भावार्थ भक्त जे भावार्थी भक्त आहे, हो, ते कपटाची वार्ताच नाही. पुढला कसले असू द्या त्याला साधू दिसते, निष्कपट दिसते असणार. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हो, कोणी असो त्याला देवच दिसते, देवच असणार. हो, म्हणून तुम्ही भावार्थी भगवंताचे भक्तात, म्हणून तुम्हाला कपटाची वार्ताच माहित नाही. कपट तर माहितच नाही, कपटाची वार्ताच माहित नाही, असा सुद्धा तुमचा भाव आहे. म्हणून तुम्हाला बसलेला महाराज साधू होय, काय कपट करायला आलाय? काहीच नाही. आज बाप अखंड साधूच म्हणून तुम्ही असणार त्याच्या पाया पडायला तयार. होय, ते भोंदू होय म्हणून नाही. आपण जे महाराज म्हणायचे महाराज म्हणूनच पाया पडलं पाहिजेत. दत्ता महाराज जे महाराज होय कथा सांगतात म्हणूनच पाया पडलं पाहिजे. होय, बाकीचं दत्ता महाराजाचं कर्तव्य दत्ता महाराज सांगे. आपलं कर्तव्य काय? आपलं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. आपल्याला आपण त्याचा आदर आतिथ्य करणं, रामायण सांगणार एक आदर्श व्यक्ती आहे म्हणून त्याच्या पाया पडलं पाहिजे. म्हणून तो एक आदर्श साधू आहे.
त्यानं कसं असू दे. म्हणून तुम्ही भावार्थी भगवंत, भगवंताचे भक्त आहात. म्हणून तुम्ही निष्कपट आहात. म्हणून तुम्हाला बसलेला साधू सुद्धा तुमच्यासारखाच श्रेष्ठ वाटू लागलेला आहे.
हरी विनवित असे मी तुझ प्रती, सावध ऐके कपिपती. केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
मारुती रे, हो, तुमच्याकडे आमची एक विनंती आहे. होय, सगळ्याकडे विनंती आहे. स्वर साथ देणार नाही, जसं जमलं तसं सेवा करण्याचा प्रयत्न आहे. गोड मानून घ्या. बालक बोबडा, हो, लेकरानं बोबडं जरी बोललं तर माय बापाला गोड वाटतं. आमचे बोबडे बोल तुम्हाला नक्की गोड वाटतील अशी अपेक्षा हृदयात धरून कथा सांगण्याचा प्रयत्न आहे. कथा सांगण्याचा प्रयत्न आहे. नक्की असणार माझी तुमच्याकडे विनंती आहे आणि त्या विनंतीला नक्की मान्य करा. तुम्ही जसं समजता तसा हा साधू नाही. होय, तुमच्या हृदयात जसा भाव आहे तसा सगळ्याच्या हृदयामध्ये नाही. सगळे साधू रत्न नाहीत. होय, साधू रत्न एकाने, मारुतीरायासारख्याला साधू रत्न पदवी शोभते. म्हणून तुम्ही जसं रत्न, तुम्हाला वाटायला बसलेला रत्न आहे, तरी बसलेला रत्न नाही. म्हणून आमची विनंती ऐका. काय विनंती आहे ते पुढच्या श्लोकात ऐका.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्या लागी उद्युक्त, अति संकटी दूर पंथ, क्रमोनी येथ
आलासी. तुम्ही रामाचे निज भक्त आहेत. हो, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. हो, इकडे नवविधा भक्तीमध्ये नऊ प्रकार पडतात असणार. पण कोणत्या लाईनच्या तुम्ही निज भक्तात, उत्तम भक्तात, उत्तम भक्त कोणाचे? भगवंताचे असणार. उत्तम भक्तात, म्हणून कपटाची वार्ता तुम्हाला माहित नाही, तुम्ही कपट जाणत नाही. म्हणून हा साधू कपटी आहे. या साधूला, असल्या कपटी साधूला ठेवणं गरजेचं नाही. असल्या कपटी साधूला जिथं नेऊन कुठेतरी पुरावं लागते, असं सांगण्याचा सरळ अर्थ असणारा बाईचा आहे.
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपटी महामैंदू, जाण राक्षस दुर्बुद्ध, तुज छळवाद करू
आला. तुम्ही ज्याला साधू म्हणता तो साधू नाही हो, तो दुर्बुद्धी आहे, दुर्बुद्धी असणार. इकडे तुकोबाराय जे म्हणतात, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. होय, हरिभक्ताला तरी दुर्बुद्धी निर्माण होऊच न असणार. आमच्या नामदेवरायाने विनंती केली भगवंताकडे असणार. होय, विनंती केली, आम्हाला तर नकोच, पण जेवढे वैष्णव आहेत, जेवढे साधू आहेत, त्याला कधीच विकल्पाचा बाधा होऊ नो अशी मागणीच केली पंढरीश परमात्म्याकडे असणार.
नको, कधीच नको असणार. मग दुर्बुद्धी, मग हा काय असणारा? अखंड दुर्बुद्धी आहे, छळवादी, हा कपटी असणारा. आणि कशा करता आलाय? पण करून आलाय. हो, आपल्या कालपर्वाच्या 350 वर्षाखाली असणाऱ्या एका व्यक्तीने विडा उचलला, पण करून आला व सिद्धीला गेला नाही. कोणाचा पण सिद्धीला जाईना, कोणी विडा उचलला तर सिद्धीला जाईना. हो, सिद्धीला जाण्याकरता त्याला तपश्चर्या लागते, हो, भगवंताची भक्ती लागते, नामचिंतन लागते, आई वडिलांची सेवा लागते, साधूची कृपा लागते, त्याची प्रतिज्ञा सिद्धीला जाते, कोणाची सिद्धीला जात नाही. हो, म्हणून हा छळवादी असणारा प्रतिज्ञा करून, हो, तुमचा छळ करण्याकरता आला असा इशारा बाईनं असणारा, हो, खरं सांगलं. कोण? हो, बाईनं खरं सांगलं, बाई खरं सांगते. होय. बाया सगळ्या खऱ्या सांगतात, खोटं सांगणार? खरं सांगलं मारोतऱ्याला. मारोतऱ्याला ऐकिलं की नाही ऐकिलं, मारोतऱ्याचं काम आहे. बघू पुढच्या श्लोकामध्ये या.
रावणाचा परमाप्ता प्रतिज्ञा करून या यथा ठाकून आला द्रोण पर्वता छळनार्थ तुझ
हा कोण आहे? हा रावणाचा परम आप्त आहे, सोयरा आहे, सोयरा असणारा. तिथं प्रतिज्ञा करून तुम्हाला इथं छळ करण्याकरता, तुम्हाला दिवस निघजे तो इथं ठेवून घेण्याकरता. का ठेवून घेणार? तर तिकडल्या कामाचा सगळा नासोडा होईल, म्हणून तुम्हाला इथं ठेवण्याचा प्रयत्न बसलेल्या महाराजाचा आहे.
हा काळनेमी राक्षसा ब्राह्मण रूपे तापसा धरुणी आला तापस वेशा अति दुर्धर्ष महापापी.
हा साधू नाही, झालेला साधू आहे, जन्मतावळी साधू नाही, जन्मला राक्षसाच्या कुळामध्ये, राक्षस म्हणून जन्माला आलाय. तापसाचा वेश घेऊन तुम्हाला छळ करण्याकरता आलाय.
जने याचा विश्वास धरिसी छळ न करील क्षण धर्मासी. छळ न पते याची मिरासी बहुमायेसी जाणतो.
मारोतीराय, आमच्या गरीबणीचं ऐका. मिराशी आहे, मिराशी असणार. माझ्या वडिलाची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा. कोणाच्या वडिलाची कसली मिराशी आहे, कोणाच्या वडिलाची कसली मिराशी आहे, ज्याची त्याला ओळखा. आपल्याला काही माहित नाही. मारुती रायाला बाई सांगली, तुमच्या या बसलेल्या साधूच्या कुळीची मिराशी सांगली बाईला असणार. का तर बाईला साधूच्या चरणरजाचा, चरणरज, संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, सगळ्या वासनेचं बीज जळून गेलं, म्हणून बाईला सगळं खरं दिसू लागलं. दिसलेलं खरं बाई मारुत्र्याला सांगू लागली.
जव उदयाये सुभाणू तव गोवावा कपिनंदनु का मारावासी तरुणू ऐसा पण करुण्याला.
दिवस निघले तो शिंतरून मारायचं. शिंतरून मारणं म्हणजे की आमच्या छत्रपती संभाजी महाराजाची आठवण आहे. हो, काळीज फाटते असणार. हो, काळीज फाटते असणार. किती छळ केला असणार आपण बघितलं असणार. हो, शिंतरून असणार. असं शिंतरून मारण्याचा पण करून राजा रावणापाशी इथं आलेला मग आहे हा असणारा बसलेला. तुम्ही म्हणता साधू, तरी हा साधू नाही, हा काळनेमी राक्षस आहे.
सत्यमानी माझे वचन.
हो.
क्रोधी महापापी दुर्जन, न मारिता करील विघ्न. सत्य जाण कपिनाथा.
आईची कळवळ्याची जाती. होय. अंतरात प्रेम झालं. मारुतीराय, तुम्ही सत्यमान असणार. होय. आमचे जे शब्द साधून तुम्हाला कळकळून सांगितलं असणार. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखीनाम, कर जोडून विनवितो तुम्हारे. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. पाया पडून सांगणारेच या जगामध्ये साधू संत माय बाबा, दुसरं कोणी सांगणार नाही. हो, सत्य माना मारुतीराय. आणि तुम्ही म्हणसाल मी साधू होय, मारणा याला. होय, हे मारणा गेल्या दुसरं विघ्न आणल्याशिवाय राहणार. होय, याला मारणा गेल्यावर हे शक्ती उद्या सकाळच्या परी व्हाला होऊ देना. होय, चहाला आरती होऊ देना याला मारणा गेल्यावर. याला मारावंच लागणार आहे, मारलं पाहिजे, मारणं गरजेचं आहे. होय, असले वंगळे कपटी हातगी नाही, त्याला मारलंच पाहिजेत. पण आमच्या संत न्यायामध्ये न मारणासी, होय, संत न्यायामध्ये, संत वाङ्मयामध्ये मारायचं नाही असणार. हो. सज्ज जे खळांची व्यंकटी सांडो तया सतकर. हो. जे खळाचे खळत्व सांडायचे आणि त्याला सुद्धा सज्जन करायचे. बऱ्याच जणांना साधू संतांच्या खळाला सुद्धा सज्जन केलं. होय, त्याच्यामध्ये आपला बऱ्याच जणांचे नाव येणार आहेत असणारे. मुम्माजी बाबा सरक्याला सुद्धा असणार सुधारलं. हो, आमच्या नामदेवरायाचा गुरु करण्याचा एक जण अधिकार माऊली ज्ञानोबारायांनी निर्माण करून दिला. हो, म्हणून याला मारा अशी विनंती बाई असणारी मारुतीराकडे करू लागलेली आहे.
अरे ऐसे बोलोनी सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी.
गगनांतरी.
चकाटला तो अंतरी. कपी केसरी अतिविस्मिता.
विस्मिता. बाईनं खरं सांगितलं, बाई निघून गेली. हो, मारुतीरायाला विस्मय वाटलं.